नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण सध्या या ठिकाणी आपण इंदापूर तालुक्यातील अ, गणेशवाडी या गावामध्ये आहोत. या ठिकाणी गणेशवाडी ते पुढं आलेगाव, अ, आडेगाव असेल, चांदज असेल, टाकळे असेल, या गावाला जाण्यासाठीचा हा अ, पूल आहे. आणि या पुलावरती भीमा नदीच्या पात्रामध्ये एक्क्याण्णव हजार सहाशे क्युसेक्सनं विसर्ग पाण्याचा चालू आहे आणि या ठिकाणी दोन्ही गावाला जोडणारा हा अ, एक पूल आहे. या पुलावरती लोकांची सकाळपासूनच ये जा चालू होते, परंतु पाण्याचा विसर्ग याच्यामध्ये जास्त आल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती या बंदा पुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळं माढा तालुक्यातील काही लोक त्या ठिकाणी तिकडं पलीकडं अडकलेले आहेत आणि ज्यांना माढा तालुक्यात जायचं आहे तीही लोक या बाजूला थांबलेले आहेत. पाणी वाढल्यामुळे या ठिकाणी अ, आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय एका व्यक्तीनं एक ट्रॅक्टर या अ, बंद पुलावरनी अ, आणलेला आहे. त्या ठिकाणी पाण्याचा बहाव मोठ्या प्रमाणावरती आहे, तरी परंतु या ठिकाणी लोक याच्यामध्ये रिस्क घेऊन अशा प्रकारे वाहनं आणत आहेत आणि या ठिकाणी काहीतरी अनुचित प्रकारसुद्धा घडू शकतो. त्यामुळं प्रशासनाने वेळीच या गोष्टीची दखल घेऊन या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवणं अतिशय गरजेचं आहे. पुढंसुद्धा या ठिकाणी लोकांची ये जा या ठिकाणी होऊ शकते. आता हे एक मोठं वाहन आहे ते आलेलं आहे, परंतु या ठिकाणी जर एखादी मोटरसायकल या ठिकाणी या पाण्यातून जाण्याचा प्रयत्न त्या लोकांनी केला तर या ठिकाणी अनुचित प्रकार घडू शकतो, हे शंभर टक्के सत्य आहे. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, गणेशवाडी, इंदापूर.